तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सट आणि सट म्हणजेच खंडोबाची यात्रा.
खंडोबाची यात्रा माली पारगाव, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी साजरी होत आहे.
माझ्या गावामध्ये आज खंडोबाची यात्रा आहे. सटी निमित्ताने आमच्या गावामध्ये खूप छान अशी यात्रा भरली जाते मित्रांनो.
अशा प्रकारे खंडोबाची यात्रा तुम्हाला मी युट्यूब चॅनलवरती अपलोड व्हिडिओ करणारच आहे, नक्कीच बघा.
सट म्हणजेच संस्कृती जपणारं असं एक आहे साधन की ज्यामार्फत महाराष्ट्राची संस्कृती जपली जाते मित्रांनो.
खेडेगावातील कशा प्रकारे यात्रा साजरी केली जाते.
तर खंडोबाची यात्रा आमच्या गावामधले सगळे नागरिक मिळून मोठ्या आनंदात उत्साहात सट यात्रा साजरी करतात मित्रांनो. तर नक्कीच कळवा तुमच्या गावात सट साजरी झाली का मित्रांनो. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखव. तर मित्रांनो, बघू शकताय पाठीमागच्या कॅमेऱ्याने की यात्रेचं वातावरण अतिशय प्रसन्न वातावरण आहे, संस्कृती जपणारे आणि अतिशय प्रसन्न होत आहे की यात्रा निमित्ताने, सटी निमित्ताने सर्व गावातील नागरिक रस्त्यावरती आहेत.
हो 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 ना.
यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केलेली जात आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे खाण्याचे दुकानं वेगवेगळे लागलेले आहेत, माणसं पण सर्व यात्रेमध्ये आलेले आहेत. बघू शकताय तुम्ही पाठीमागं मित्रांनो.
नाही दादा, युट्यूब चॅनल आपलं कशावर टाकलं?
आणि समोरच माझे मित्र पण आलेले आहेत, अक्षय भैया चव्हाण, माजी पारगावचे उपसरपंच मित्रांनो.
माली पारगावचे उपसरपंच अक्षय भैया चव्हाण, बघू शकता मित्रांनो तुम्ही पाठीमागे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.